जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024मध्ये आजचा सर्वात मोठा चांगला आणि आनंद देणारा दिवस म्हणजेच आपल्याला माहिती आहे की 17,471 जागेसाठी भरतीची जाहिरात ही लवकरच पडणार आहे. पण विद्यार्थी मित्र हे कन्फ्यूज झालेले आहे. विद्यार्थ्यांचे सारखे कॉल, मॅसेज, कमेंट येत आहे की सर ग्राउंड आधी होणार की लेखी होणार, लेखी tcs घेणार की IBPS घेणार, IBPS घेणार की tcs घेणार. GR आला पण टेन्शन वाढलं आहे विद्यार्थ्यांचं. लेखी ऑनलाईन झाली तर आधी ग्राउंड होणार की लेखी होणार, लेखी होणार की ग्राउंड होणार. संपूर्ण GR आपण समजून घेणार आहे. 1% पण तुमचं कन्फ्युजन राहणार नाही विद्यार्थी मित्रांनो. या व्हिडिओनंतर तुम्हाला कोणालाही काहीही विचारण्याची गरज नाही. तुम्ही सरळ ग्राउंड आणि लेखी दोन्हीही उद्यापासून निश्चिंतपणे करू शकणार आहे. 100% तिकडे तुमचं कॉन्सन्ट्रेशन, लक्ष देऊ शकणार आहे. फक्त हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि संपूर्ण माहिती समजून घ्या. ठीक आहे, तर चला आपण आपल्या अपडेटवर जाऊया, आपल्या GRवर जाऊया, जो खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याआधी सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढे आणि याआधीसुद्धा आपण अपडेट सर्वात आधी देत होतो, यापुढे सुद्धा देईल आणि आपलं काम आपण करत राहणार आहे. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्स ज्यांना माहिती नसेल त्यांनी मला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये जॉईन म्हणून टाईप करा, मी त्यांना टेलिग्रामची लिंक देऊन देईन, ज्याच्या माध्यमातून तुम्ही आपल्या टेलिग्रामशी जुळू शकणार आहे. तिथे आपण फ्री पेपर घेत असतो दर गुरुवारी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरच्या PDFवर आलेलो आहे. ही PDFसुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे ओनली पोलीस भरती. पण जर तुम्ही टेलिग्रामवर जाऊन सर्च कराल तर आपल्याला दुसरे चॅनल मिळेल विद्यार्थी मित्रांनो याच नावाचं. पण आपल्या चॅनलवर जर जुळायचं असेल तर आपल्या चॅनलवर 4900च्या वर विद्यार्थी आहे, त्या चॅनलवर जुळायचं आहे. ठीक आहे, तर पहा, सन 2022 सन 2023 या वर्षातील 31/12/2023 अखेरपर्यंत शिपाई संवर्गातील रिक्त पदे 100% भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत तसेच सदर पदे भरण्यासाठी घेण्यात येणारी परीक्षा OMR पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देण्याबाबत. आता बघा, हा GR तुम्ही वाचला असेल, तुम्हाला किती समजला, काय समजलं, तुमच्या मॅसेजवरून, तुमच्या कॉलवरून, तुमच्या कन्फ्युजनवरून आपण सर्व हे काढलेला विद्यार्थी मित्रांनो की तुमच्या मनामध्ये कोणता कोणता डाऊट आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण मिळून जाईल. ठीक आहे, तर पहा, येथे त्यांनी GRमध्ये पहिल्याच याच्यात लिहिलेलं आहे की परीक्षा OMR पद्धतीने किंवा किंवा शब्द वापरलेला आहे, ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजे काय, यांनी आधी कोणता दुसरा निर्णय घेतलेला होता विद्यार्थी मित्रांनो, पण त्याला वगळून आता एक नवीन त्यांनी निर्णय काय घेतलेला आहे की पोलीस घटक स्तरावर म्हणजेच काय, तर मुंबई शहर आयुक्तालय जे CP असतात ते निर्णय घेऊ शकतात. पुणे शहर आयुक्तालयाचे त्यांचा पेपर कसा घ्यायचा आहे ते निर्णय घेऊ शकतात. मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचे CP कसा पेपर घ्यायचा आहे, कशी भरती राबवायची ते निर्णय घेऊ शकतात. उदाहरणार्थ आपल्याला नागपूर ग्रामीण जे अधीक्षक कार्यालय तिथले जे SP आहे ते निर्णय घेऊ शकतात. उदाहरणार्थ सोलापूर ग्रामीण जे अधीक्षक आहे ते निर्णय घेऊ शकतात. उदाहरणार्थ भंडारा जिल्ह्याचे जे SP आहे ते आपल्या घटकाची परीक्षा कशी घ्यायची आहे ते निर्णय घेऊ शकता. याचा अर्थ असा होतो. पुढे बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण की तुम्ही GR खूप वाचला असेल हा, पण काहींना समजला, कन्फ्युजन खूप वाढलं, त्यामुळेच आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर पहा, सर्वांनाच माहिती आहे की 17,471 जागेसाठी त्यांनी 100% मान्यता दिलेली आहे. त्यांनी आधी काय केलेलं होतं तर 50%च मान्यता होती, पण आपल्याला माहिती आहे की माहितीच्या अधिकारातून असं समोर आलं की आपल्या मुंबई शहरात 11,000 प्लस जागा या रिक्त आहेत, तर बाकी घटकामध्ये किती जागा रिक्त असेल याचा अंदाज आपण बांधला, तेव्हाच त्यांनी हे काय केलेलं आहे तर 100% जागा या भरण्यास मान्यता दिलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण टाइम वेस्ट न करता, तुमचं कन्फ्युजन न वाढवता आपण डायरेक्ट शासन निर्णयावर येऊया. आणि इथे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे की प्रस्तुत भरती प्रक्रियेमधील पदे भरण्याची कार्यवाही करताना आदेशपत्र प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबविण्यात येते. त्यानुसार परीक्षा ऑनलाईन पद्धतीने किंवा OMR आधारित घेण्याची मुभा संबंधित घटक कार्यालयास पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, समादेशक, इतर सक्षम प्राधिकारी असणारे जे घटक कार्यालय OMR आधारित परीक्षा घेण्याबाबत निर्णय घेतील त्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या 21/11/2022च्या रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधील सूट देय राहणार आहे. म्हणजेच काय, जर OMR पद्धतीने म्हणजे ऑफलाईन पद्धतीने भरती घ्यायची आहे तर त्यांचीसुद्धा त्यांना मुभा आहे आणि ऑनलाईन घेण्याचा जर निर्णय होईल तर त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना मुभा आहे. ठीक आहे, तुमचे सर्व फॉर्म हे एक खाजगी कंपनी भरून घेईल, आता TCS असणार, IBPS असणार की दुसरी कंपनी असणार, ते सर्व निर्णय वरिष्ठ घेणार आहे. पण जे भरती घटक प्रमुखांना राबवायची आहे आणि पेपर कसा घ्यायचा आहे ते त्यांना ठरवायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा 3 नंबरच्या पॉईंटमध्ये त्यांनी क्लिअर केलेलं आहे की अर्ज कसा स्वीकारायचा, अर्ज कसा घ्यायचा, हे सर्व तुम्हाला समजलं असेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं कन्फ्युजन कशामुळे वाढलेलं आहे, या वरच्या पॅराग्राफमुळे जे त्यांनी संदर्भामध्ये दिलेलं आहे. पण त्यांनी एक शब्द वापरलेला आहे, तो कोणता, की त्यांनी कोणता शासन निर्णय 21/11/2022च्या शासन निर्णयामधून आपल्या पोलीस भरतीला सूट देण्यात आलेली आहे की परीक्षा तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता, ऑफलाईनसुद्धा घेऊ शकता. आता हा निर्णय नेमका काय होतो तर विद्यार्थी मित्रांनो ते आपल्याला पुढे माहिती होईल. पण तुम्हाला एक सांगतो की पोलीस भरती ही ऑफलाईन पद्धती होण्याचे चान्सेस जवळपास 90% आहे, म्हणजेच OMR पद्धतीने तुमची होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर बघा, तुमची परीक्षा म्हणजेच तुमचं ग्राउंड आधी होईल की लेखी आधी होईल, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरती म्हटलं म्हणजे आधी ग्राउंडच होईल असा आपला अंदाज आहे. विद्यार्थी मित्रांनो, यांनी जरी क्लिअर केलं नसेल, यांनी फक्त क्लिअर केलेलं आहे की परीक्षा ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, फक्त तो निर्णय तुम्हाला स्वतः घ्यायचा आहे, म्हणजे घटक प्रमुखांना घ्यायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कन्फ्युजन न वाढवता तुम्ही बिंदास अभ्यास करा, ग्राउंड करा, जो निर्णय होईल तो सर्वांना पुढे माहीतच होईल. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जाहिरात यावर्षी पडणार आहे, हीच खूप मोठी गोष्ट झालेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगेल की विद्यार्थी मित्रांनो, इतकी मोठी भरती येत आहे, त्यासाठी 24 तास अभ्यास, ग्राउंड जे काही करू शकता ते 100% करा. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मते जर माझं वैयक्तिक मत तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आधी ग्राउंडच होईल आणि लेखी ही ऑफलाईन पद्धतीनेच होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, कन्फ्युजन डोक्यामध्ये ठेवू नका, बिंदास अभ्यास करा आणि 100% आपले प्रयत्न करा, कारण की यावर्षी आपल्याला आपली एक सीट फिक्स करायची आहे, म्हणजे करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.